Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो. आज जो काही व्हिडिओ बनवत आहे हा व्हिडिओ शासनाने जे काही नवीन घोषणा केलेली होती की नवीन सत्रामध्ये म्हणजे 2024-25 या सत्रामध्ये जे काही उच्च शिक्षण असणार आहे या उच्च शिक्षणाकरिता कोणतीही फीज लागणार नाही, म्हणजे उच्च शिक्षण घेण्यात येणारं सर्व जे काही शिक्षण आहे हे सर्व मोफत होणार आहे. या संदर्भातील ही बातमी आहे आणि या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. आपण सर्व मैत्रिणी मित्र जर आपण या चॅनलला बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एज्युकेशनच्या संदर्भातील, वसतिगृहाच्या संदर्भातील आणि जे काही येणारे जे काही प्रवेश आहे महाराष्ट्रातील इतर विद्यापीठांमध्ये प्रवेश या संदर्भातील शासकीय योजनेच्या माध्यमातून कसं मोफत शिक्षण घेता येईल याकरिता आम्ही कायमस्वरूपी आपणासोबत आहोत, प्रवेशापर्यंत आपल्यासोबत आहोत आणि समोरसुद्धा आपल्यासोबत आहोत. याकरिता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओज आहे हे आपल्याला मिळेल. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, इयत्ता 12वीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या राज्यभरातील 20 लाख मुलींना शासनाच्या माध्यमातून आता मोफत शिक्षण मिळणार आहे. यामध्ये अभियांत्रिकी, मेडिकल, फार्मसी जवळजवळ 642 कोर्सेसचा समावेश असणार आहे. त्याकरिता राज्य सरकारने प्रत्येक वर्षी 18,000 कोटी रुपयाचा खर्च, म्हणजे राज्य सरकार यावर होणारा जो काही 18,000 कोटीचा जो खर्च आहे हा स्वतः राज्य सरकार उचलणार आहे. राज्यातील 20 लाख विद्यार्थ्यांना शासनाच्या माध्यमातून आता या निर्णयाची अंमलबजावणी विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. 12वीनंतर कुटुंबाच्या आर्थिक अडचणीमुळे अनेक हुशार मुलींना परिस्थिती अभावी शाळा सोडून द्यावी लागते. आता दुसरीकडे उच्च शिक्षणाचा खर्च परवडत नसल्यानं पालक 12वीनंतर मुलींचा विवाह करून देतात, त्यामुळे मुलींचं उच्च शिक्षण घेण्याचं प्रमाण खूप कमी आहे. ही खरी वस्तुस्थिती आहे. या खऱ्या वस्तुस्थितीला समोर बघून एक वास्तव म्हणून शासनाने खूप सुंदर निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी राज्य सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. उच्च शिक्षणातील तब्बल 642 जे काही कोर्सेस आहे या कोर्सेसचे जे काही शुल्क आहे हे राज्य शासन स्वतः भरणार आहे आणि त्यामुळे मुलींवरचा जो काही बोजा आहे, पालकांवरचा जो बोजा आहे हा कमी होणार आहे. या उच्च शिक्षणाच्या खर्चामुळे मुलींचा बालविवाह रोखता यावा. शासनाचा हा निर्णय फक्त विद्यार्थ्यांसाठीच असेल, म्हणजे हा जो निर्णय आहे हा फक्त विद्यार्थ्यांसाठीच असणार आहे. विद्यापीठाशी संलग्नित व उच्च महाविद्यालयामध्ये तब्बल 20 लाख मुलीं हा निर्णय ऐतिहासिक ठरणार आहे. हुशार असून देखील मुलींना उच्च शिक्षण घेता येत नाही, परिस्थितीमुळे शिक्षण घेता येत नसल्यामुळे हा निर्णय गरीब समाजातील विद्यार्थ्यांसाठी एक वरदान ठरणार आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे अजिबात पैसे नाही आहेत, एकदम गरीब कुटुंबातील आहे, आर्थिक अडचणीतले आहेत, अशा विद्यार्थ्यांना जे काही स्वप्न होते ते स्वप्न पैशामुळे असेच राहत होते आणि ते धुळीस मिळत होते. तर अशा गरीब घरच्या आणि आर्थिक अडचणीतील विद्यार्थ्यांसाठी हा संजीवनी ठरणार आहे. हा जो निर्णय हा शासनाचा निर्णय संजीवनी ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, राज्य शासनाच्या निर्णयानुसार अंदाजे उच्च महाविद्यालये 5300, उच्च शिक्षण घेणाऱ्या मुली 20 लाख आणि निर्णयातील कोर्सेस आहेत 642 आणि शैक्षणिक शुल्काची रक्कम आहे 1800 कोटी. उच्च समितीचा निर्णय आता लवकरच या ऐतिहासिक निर्णयाच्या कॅबिनेटमध्ये मोहर लागणार आहे. म्हणजे ही जी काही घोषणा केलेली होती चंद्रकांत पाटील यांनी, या घोषणेवरती आता लोकसभेची जी काही निवडणूक झाली यानंतर आता काही दिवसामध्येच विधानसभेचं एक जे काही अधिवेशन असणार आहे या अधिवेशनमध्ये किंवा कॅबिनेटची जी काही समिती असणार आहे, कॅबिनेटची जी काही सभा असणार आहे, कमिटीची सभा असणार आहे, या कॅबिनेटच्या जे काही सभा आहे त्या सभेमध्ये नक्कीच यावरती 100% ही घोषणा झालेली आहे आणि याचा अंमलबजावणी होणार आहे आणि GR सुद्धा निघणार आहे. म्हणून मैत्रिणींनो, तुम्ही हे जे काही शैक्षणिक ज्या काही गोष्टी आहेत शिक्षणासंदर्भातील, पैशाची अडचण न करता, पैशाचा विचार न करता आपण जे काही हायर एज्युकेशनमध्ये प्रोफेशनल एज्युकेशन आहेत त्याकडे लक्ष देऊन आपण यावरती ॲडमिशन करा, याकरता ॲडमिशन करावी. जे CETचे फॉर्म भरलेले असेल या शहरातल्या ठिकाणीमध्ये शहरामध्ये आपण ॲडमिशन करावी, जेणेकरून तुम्हाला जी काही फीज आहे कॉलेजची ती शासन भरणार आहे आणि राहण्याची व्यवस्था शासकीय वसतिगृह आहेत, काही योजना आहेत, स्वाधार योजनासारखी, आधार योजना, स्वयं योजनासारखे ज्या काही योजना आहे या माध्यमातून आपल्याला राहण्याची पण व्यवस्था होणार आहे. म्हणून शिक्षण घेताना शहराच्या ठिकाणी शिक्षण घ्या विद्यार्थिनींनो, जेणेकरून ज्या काही गोष्टी समोर पुढील ज्या काही गोष्टी असेल जगाला ज्या गरजेच्या आहेत त्या गोष्टीत आपल्याला स्किल डेव्हलपमेंट किंवा इतर ज्या गोष्टी आहेत ह्या माध्यमातून आपल्याला नक्कीच करता येणार. आणि हा तुमच्यासाठीचा जो काही निर्णय आहे हा निर्णय पहिल्याच कॅबिनेट बैठकीमध्ये मुलींना उच्च शिक्षण मोफत अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. याकरता ही आपल्यासाठी संजीवनी ठरणार आहे आणि आपल्यासाठी खूप महत्त्वाची बाब आहे आणि आनंदाची बाब आहे. याकरिता हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ कसा वाटला याकरिता मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.